नमस्कार, मी पंजाब डख. आज आहे 30 नोव्हेंबर 2025 आणि हे हटकरवाडी शिवार आहे, हटकरवाडी शिवार आहे. आणि इथून मी जात असताना की हरभराचा प्लॉट दिसल्याच्या नंतर इथं हे शेतकरी भेटले. तर गेल्या वर्षी देखील यांना 26 क्विंटल झालं, म्हणजे 2 एकरमध्ये 26 क्विंटल झालं होतं हरभरा.
26 क्विंटल 2 एकरमध्ये,
तर आपण त्यांच्याकडूनच ऐकून घेऊ. गेल्या वर्षी किती झालं होतं?
26 क्विंटल हरभरा, 60 किलो बियाला, 60 किलो बिया.
26 क्विंटल झालं होतं. 60 किलो बियाणाला 26 क्विंटल हरभरा गेल्या वर्षी झालं होतं. आणि यावर्षी देखील 4.5 एकरचा प्लॉट आहे. हे किती नोव्हेंबरची पेरणी आपण?
19 नोव्हेंबर ऑक्टोबरची.
19 ऑक्टोबरची ही पेरणी आहे. तर 19 ऑक्टोबरला नंतर हे पाऊस पडताना त्यावेळेस पेरणी केलेली नाही, यांचं हे राहिलं हरभरा. आणि राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुमच्याकडे जर हरभरा असेल, जर मर लागली ते काय करायचं, हे जे झाड आहेत ना हे उपटून टाकायचे, हे उपटून बाहेर फेकायचे. हे जर बाहेर फेकले ना तुमच्या शेतातली मर थांबते बघा.
बर,
ही समजा हे फेकून द्यायचे, हे काढून टाकून फेकून द्यायचे.
बुरशी होणारच नाही तर ती.
मग काढून टाकल्याच्या नंतर मर थांबते तुमची.
हो, कमी होणार.
बघा ना, नुसते एका पाट्याचं करून नाही त्याच्यात चालू त्या ठिकाणी लगेच एक अंदाज देणार आहे. राज्यातले सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आज आहे 30 नोव्हेंबर, तर आणखीन 3 दिवस चांगलं ढगाळ वातावरण राहणार आहे, पाऊस काय येणार नाही, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. फक्त चंद्रपूरकडे यवतमाळकडे थोडे थेंब येतील, महाराष्ट्रात माझा पाऊस येणार नाही, त्याच्यामुळे काही चिंता करायची गरज नाही. आणि 2026ला ना थोडं पाऊस सरासरी इतकाच पाऊस पडणार आहे, खूप जास्त काही पडणार नाही. यावर्षी जसं शेतकऱ्याचं नुकसान झालं तसं काही 2026ला पाऊस पडणार नाही, म्हणून हे सर्वप्रथम शेतकऱ्यासाठी खास करून अंदाज दिला. धन्यवाद.
स्वतः हो गया तुम्ही एक भाऊ एक घेते.